राज्य के उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राच्या भाजपचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे मुंबई भाजपचे <laughs> वर्षाची सवय पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे <laughs> मुंबई भाजपाचे पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी खासदार प्रताप पाटील आमचे पालक पालकमंत्री गिरीश महाजन लातूरचे आमचे खासदारजी ज्यांनी आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले अहमद राजुलकरजी आणि सर्व विधान परिषदेला आमचे नेते आणि सर्व आमचे सहकारी उपस्थित पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो सर्वप्रथम मी देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बावनकुळेजी आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य इथे चाहते ज्यांनी मनापासून मला माझ्यावर प्रेम केलं म्हणजे आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा आणि सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या पलीकडेही जाऊनसुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली आहे विकासात्मक कामासंदर्भामध्ये ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन इतके वर्ष मी गेल्या अडतीस वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची ती स्फूर्ती घेऊन त्यांची प्रेरणा घेऊन या देशामध्ये राज्यामध्ये चांगलं काम करता आलं पाहिजे सकारात्मक भूमिका घेऊन पुढील वाटचाल आपल्या करता आली पाहिजे आणि राज्याच्या देशाच्या प्रगतीमध्ये आपला हात आपण निश्चित योगदान दिलं पाहिजे या प्रामाणिक भूमिकेतून मी आज या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करत आहे मला निश्चित सांगितलं पाहिजे की आजवर मी राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक सकारात्मक दृष्टिकोन डेव्हलपमेंटल ॲटिट्यूड घेऊनच मी नेहमी पुढे राहिलेलो आहे देवेंद्रजी विरोधी पक्षनेते होते आम्हीच मी मुख्यमंत्री होतो तोही कालावधी मी त्यांनी अनुभवलेला आहे मी अनुभवलेला आहे आणि डेव्हलपमेंटल कामामध्ये नेहमी पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आम्ही दुसऱ्या एक दुसऱ्या साथ मी दिलेली आहे आणि मलाही सुद्धा मला सांगितलं पाहिजे की विरोधी पक्षात असल्यामुळे सुद्धा कधी असं जाणवलं नाही ठीक आहे काही सहकाराची तक्रारी होत्या मान्य करेल सरसकट सर्वांनाच काही समाधान असं मी म्हणणार नाही परंतु न्याय जिल्ह्याला मतदारसंघाला देण्यासंदर्भामध्ये देवेंद्रजींनी निश्चित आमच्यासाठी पॉझिटिव्ह भूमिका नेहमी घेतलेली आहे असो त्यामुळे जिथे मी राहिलेलो आहे त्या ठिकाणी मी भाजप प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की भाजपामध्ये आज प्रवेश घेत असताना तीच भूमिका घेऊन प्रामाणिकपणे भाजपामध्ये काम करेल पक्षालाही कसं असं ताकद मिळेल आगामी निवडणुकीमध्ये यश जास्तीत जास्त जागेवर महाराष्ट्रामध्ये देशात तर मिळेलच महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकच्या जागा या भारतीय जनता पक्षाला मिळू शकतील या बाबतीमध्ये निश्चित माझ्याकडून जो माझा अनुभव आहे जो प्रयत्न आहे तो निश्चित माझ्याकडून होणार आहे हे राजकारण हे एक, एक सेवेचं माध्यम आहे आणि मला वाटतंय की मला कोणावरही व्यक्तिगत टीका टिप्पणी कालही स्पष्ट केलेलं आहे मला ठीक आहे पक्ष सोडल्यानंतर अनेक सहकारी त्याच्यामध्ये काही विरोधी बोलतात कोणी काही टिप्पणी करते काही लोकांनी समर्थन केलं आहे विविध ज्याला आपण म्हणू ती मतभिन्नता असू शकते व्यक्तिगत स्वरूपाची कुठले दोषारोप मी कोणावर केलेले नाही करणार नाही मी आजपासूनच इथे पॉझिटिव्ह कामाला लागलेलो आहे मला भावनकुळेजींनी आत्ताच पावती दिलेली आहे पक्ष प्रवेशाची आणि त्यांना मी पैसे देऊन सुद्धा म्हणजे उधार ठेवलेलं नाही का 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 जी काही फीज आहे ती त्यांना मी पक्ष प्रवेशाची त्या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला माहिती की प्रधानमंत्र्यांनी सबका साथ सबका विकास हे वृद्धवाक्य घेऊन या देशामध्ये अनेक महत्वपूर्ण पैलू विकासाच्या संदर्भातले देशाभरात आपण पाहतो आहे की मोठ्या प्रमाणावर जे इम्प्रेस आम्ही झालेलो आहोत आम्ही म्हणजे मला सांगायला हरकत नाही आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा कधीही व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप एकमेकांवर तरी केले के मी तरी बोळावर केले नाहीत आणि जे चांगलं काम झालं आमच्या काळात जे चांगलं काम झालं त्याची प्रशंसा देवेंद्र भाऊनी वेळोवेळी केली आम्ही सुद्धा त्यांच्या विद्यमान सरकारने जे चांगलं काम होत आहे त्याची प्रशंसा आम्ही सुद्धा केलेली आहे कधी वेळवर आमच्यावर टीका होते की तुम्ही फार माइल्ड आहात तुम्ही काही टीका विरोधी पक्षावर करत नाही किंवा सत्ताधारी पक्षावर करत नाही किंतु तो, तो नाही आहे महाराष्ट्राची जी परंपरा आहे जी सभागृहामध्ये एकमेकाविषयी असलेले जी भूमिका असते विरोधी म्हणून ती मजप प्रामाणिकपणे विरोधात असताना केलेलीच आहे परंतु सभागृहाच्या बाहेर मात्र व्यक्तिगत ते जाऊन पॉलिटिकल त्या पलीकडे जाऊन महाराष्ट्र मी पाहिलेलं आहे महाराष्ट्राच्या या विधा विधिमंडळामध्ये अनेक दिग्गज आम्ही पाहिलेल्या आहेत आणि त्या दिग्गजांचे संबंध सभागृहात जरी कटुता काही ठिकाणी आली असेल पण सभागृहाच्या बाहेर मात्र एकमेकांविषयी आदर बाळगूनच जी भूमिका बढवायची असतील पक्षची धोरणं असतील कामासंदर्भातल्या अपेक्षा असतील ती सर्वांनीच राबवलेली म्हणून ती परंपरा महाराष्ट्रात कायम राहावी अशा प्रकारची निश्चित आम्हाला सर्वांची माहिती भूमिका निश्चित राहणार आहे एक नवीन सुरुवात भारतीय जनता पक्षाची जी काही ध्येय धोरणं आहेत त्या पद्धतीने निश्चितच काम केलं जाईल पक्षाच्या जा भूमिकेतून जे आदेश पक्ष मला देईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील त्या पद्धतीने निश्चित आगामी काळामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे कुठलीही मागणी मी त्यांच्याकडे मी केलेली नाही जे मला त्या ठिकाणी सांगितलं जाईल त्याप्रमाणे निश्चित मी काम करेल माझ्या आधीच्या पक्षातील माझ्या सहकार्याचे मी आभार मानते या निमित्ताने इतके वर्ष आम्ही एकत्र राहिलो ठीक आहे हा माझा व्यक्तिगत निर्णय होता मला कुणी जा म्हणून सांगितलं नाही आणि मी शेवटपर्यंत लोक म्हणतात कालपर्यंत तुम्ही पक्षाकडे तिथे कसला होता आणि अचानक तुम्ही स्विच ओव्हर झाला मी म्हणतो शेवटच्या क्षणापर्यंत मी जिथं आहे तिथं काम मी केलेलं आहे आणि आज जेव्हा गेलो तेव्हाच मी मग त्यानंतर माझी भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे त्यामुळे हो बस एवढंच या निमित्ताने मला सांगायचं मी अधिक काही याच्यावर आज तरी भाष्य करणार नाही मी सुद्धा या पक्षात नवीनच आहेत त्यामुळे सगळ्याच गोष्टीवर आज काही बोलण्यापेक्षा निश्चित योग्य वेळी मै आज भारतीय जनता पार्टी मे पर मैंने प्रवेश लिया आहे और मैं आभार मानना चाहूँगा देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का फिर देश के गृह सम्मानीय गृह मंत्री अमित भाई शाह जी का राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा जी का देवेंद्र फडनवीस जी का कोड़े जी का आशीष शिलाल जी का और सभी नंद नेता जो मेरे साथ में बैठे हुए मेरे मंदेड़ से आए हुए हमारे सहयोगी अमर राजुलकर जो एम रह चुके हैं वो भी आए हुए हैं उनका भी प्रवेश आज हुआ है मैं आभार मानूंगा भारतीय जनता पक्ष के नेतृत्व की उन्होंने मुझे आज ये मौका भारतीय जनता पार्टी में आने न्यौता दिया और काम करने की यहाँ पर मुझे यहाँ पर संधि दी है एक मौका दिया है उसलिए मैं उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ सार्वजनिक जीवन में काम करते हुए एक पॉजिटिव एटीट्यूड लेके कि डेवलपमेंटल एटीट्यूड लेके आने वाले समय में काम करने की भूमिका मेरी है पहले भी रह चुकी है और आज भी मैं जो आया हूँ इस नए क्षेत्र में नई शुरुआत जब कर रहा हूँ तो मैं इसी डेवलपमेंट प्रधानमंत्री जी जी को जो सबका साथ सबका विकास ये भूमिका लेकर प्रधानमंत्री जो पूरे देश भर में जिन्होंने नेशनल इंटरनेशनल लेवल पे एक अलग अपनी छवि बनाकर एक अच्छा काम करके दिखाया है निश्चित तौर पर इम्प्रेस हूँ निश्चित रूप से इम्प्रेस हूँ मैं इसमें कोई अलग भूमिका नहीं है जो अच्छा होता है तो अच्छा ही बोलना चाहिए जो खराब है तो कभी शिकायत भी हमने की है मैं तो ना नहीं बोलूँगा पर आज जब हम देख रहे हैं कि देश के सामने कई चुनौतियाँ हैं तो चुनौतियों के साथ साथ डेवलपमेंट भी जिस रफ्तार से इस देश में हो रहा है तो हम सबके लिए बहुत ही प्रशंसनीय है और आने वाले समय में हम सब साथी मिलकर देश में एक पक्की मजबूर भाजपा की सरकार लाने का हमारा प्रयास निश्चित तौर पर रहेगा बस इससे ज़्यादा मैं आपका वक्त नहीं लूँगा मैं आप सबका आभारी हूँ एक नई शुरुआत है कुछ गलतियाँ छोटी मोटी होती है तो शुरू शुरू में संभाल लीजिए देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका